दाबला. म्हातारी इकडे कुठे निघाली? काय सांगायचं आहे म्हणलं, सज्जन मुळ्याचं माझं नातं लय कवळं, आड्या सांगोला पलीकड जवळ. सज्जन बापू म्हणजे आमच्या आईच्या नंदच्या जावच्या दुहारीच्या सवतीच्या दिराच्या पुरीचा पोरगा.
आणि होऊन 1 किलोमीटर.
लगा घरातलं घर निघालं की.
मला खंडळीला गेल्याशिवाय भाग नाही म्हणलं.
मग काय केलं पुन्हा?
आणि जेव्हा मी बी पप्पालीन हेलिकॉप्टर मध्ये उडी मारून बसली या. आणि जेव्हा हेलिकॉप्टर सोडलं, हेलिकॉप्टरनं धडाक कचाक धडाक कचाक धडाक कचाक. त्या हेलिकॉप्टरच्या हादऱ्यानं सगळ्या कमरेचा निकळा झाला.
हेलिकॉप्टर हादऱ्यानं.
वैतागून वैतागून गेली.
बर.
आणि शेवटी पापरीच्या माळाला उतरली.
पापरीच्या माळाला उतरली.
पुन्हा पुन्हा होण्याचा पत्त्या लागना.
काय झालं मग?
तेवढ्यात पप्पू शिरकंड्याचा ट्रॅक्टर एकाला एक एकाला एक चार टेलर चढून आलेला.
बाप सापडलं.
रस्ता कच्चा, ड्रायव्हर नवा. हात केला की वळखलं, काचकीना ब्रेक दाबला. म्हणला, म्हातारी मुंडक्यात बसती का टेलर मध्ये बसती?
म्हणजे याचा फरक तुला कळला नाही.
मला काय फरक कळतोय मी आता?
वय मर्यादा झाल्यामुळे समजत नाही ना.
उचललं गबाळन पाठी मागच्या चौथ्या टेलर मध्ये टाकलं. आणि जेव्हा कच्च्या खडीच्या रोडनी ट्रॅक्टर 100 न सोडला या, तेव्हा जरा मला जीवाला आराम पडला. मोठा टायमाला पोचली बघा.
अरे बरी आली.
एवढा माझा तांगड तिंगा केला या. आणि कुठे गेला शेळव्याचा वाघ?
ए म्हातारे.
नव शेळव्याचा वाघ.
ए म्हातारे.
हो.
अगं ती दादा पाटील काय म्हणतात ते?
काय म्हणतात ते दादा पाटील?
म्हातारीनं माग कोंबड्याचा खुरुडा कशाला आणला या?
पाटील कुठं वांबाईचं मंडळाला चहा पाण्याला ताप द्यावं म्हणून मी दूध डेअरीन गोबर गॅस संघ चाललं या.
तो टिरीन गोबर गॅस.
नाही, नाही. कुणाला का द्यावं वगैरे आपलं म्हातारे.
हो.
मग तुम्ही काय सांगितलं आम्हाला, काय नेमकं काय कसं करता आम्ही?
नव ती शेळव्याचा वाघ आहे काय?
हा हो, म्हणते ती बाबा.
शेपटी आहे का वाघाला शेपटी?
मला काय माहित.
काय म्हणला? तुझं नेमकं कोण आहे धनी ग, सांग मला का. हो हो, नवरा बायकोला विचारतोय, तुझा नवरा कोण आहे ती सांग. आ पण मी काय एका नवऱ्यावरची बाई आहे मावशानो? गाव बदललं की नवरा बदलती या.
ह्याच्या बी आधी सहा नवऱ्याची माती केली आणि सातवा माझ्या मनाला आला तेव्हाच मी पतिव्रता
बाबा, तू एकटी अशी आहे का तुझं रेशन कार्ड असं आहे का?
थांब की बापू, सांगते की सगळं उलगडून पंच सहा नवरं मारलं. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार ह्या गावातून सहा विकाराची माती केली आणि जगाचा मालक विठेवरी ज्याची पाऊले समान आणि तोच एक दानशूर दाता.
बापा.
जगाचा मालक सगळ्याचा आहे, लक्षात ठेवा. म्हणून साठी कसं जायचं वारीला, मागे केले ते पाहू नका आणि पुढे आहे का?
जामीन तुका.
मावशानू, वारीला निघाली तुम्ही असा हात बांधून बसला, उद्या उंदरानं पाकिट पळवलं तर बोलू द्यायची नाही बर का. हो, अशी युक्ती आली, या पोरग कुठं चुकलंय कुणाला ठावाय.
बघ बघ होत होत बाबा.
का?
पोरगा आय आय.
पोरग बी साधमोज बापावर गेलंय बर का.
आय आ.
नव नामदेवा, तो तुला मावशी बोलवती, जा बिस्किटच्या पुढे आपल्याला वारीला जायचं आहे.
आव. आव. अगं पाटली तो बघती माझ्याकडे बिस्किटच्या पुढे पैसे देती म्हणती या पाटली.
मी तर वारी पोचवते बर का.
आयो तो पाटली हाका मारती पैसे घ्यायला.
आणि लई लई चिल्लर जवळ जवळ वांबळीचं भिजल बर का. मोठ्या मोठ्या नोटा टाका, लांब जायचं आहे आम्हाला बी. मी बी कागदाला कटाळून गेली या. आय पंढरीला जायला उशीर झाला, वारीला जायला उशीर झाला, बघतोय मुरलीवाला. नको म्हणताना विकास पाटलाच्या नादानं तर पंढरपूरच्या वारकऱ्यांमध्ये गेली.
हो हो.
मुकासा धानाशी घेऊन लागलाय करायला.
ए नामदेवा,
पण काय सांगायचंय, माग प्रपंचाचा पसारा पडला या.
ए नामदेवा, लय लांब जाऊन कुत्री चालते रे मोहर.
माघारी बर का, नाही तर तसंच घर गाठशील पुन्हा. नाही तर बघा इथं सोडशील, वारीला जायची पंचायत होईल. मी बी राहीन विकास पाटलापाशी आहे. पंढरीची वाट लई द्वाड आणि चालून चालून आले पायास की ग शिकडला खंडवा असाच बसलाय काय? म्हातारी लई दिवसात जगून मरून आली या. तिकडे यादी चालू आहे. हो, कोणी 100 कोणी 500ची नोट 2000च्या बंदच झाले त्या काय? आ आणि लई बारक्या कागदाला बी मी कटाळून गेली हो. रोज रोज एका गावावर कुठवर आणायचं म्हणून पंढरीला जायला
उशीर झाला,
वारीला जायला उशीर झाला. बघतोय मुरलीवाला,
हो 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 हो.
बर का मावशानू, माझं पिका थकून थकून गेली, वैताग आलाय जीवाचा. असं वाटतंय पटाकीनं मराव, पण मरणाच्या ध्यानात टिकली बघा. पण आता मारुती रायाला साकडं घालणार आहे बाबा. मला लय जगायची आशा राहिली नाही. त्या खंडाळी गावाच्या मागणं मरण दिलं की पटाकीनं मराय मोकळी झाली बघा. एवढी जीवाला वैतागून गेली या. बर का, माझ्या मनातच नव्हतं आज यायचं. रोज तर रोज कार्यक्रम आहे, तर रोज एका गावाला पाऊस चिरी चिरी चालू आहे, वाटेने भिजत जायचं. माझ्या मनात नव्हतं, पण सारखं पाटलाचं फोन 8 दिवस झालं चालू आहे इथं. म्हातारी आल्याशिवाय राहू नको, आल्याशिवाय राहू नको. फुका की जरा पेटी मास्तर, फका फका. मग तुका करा करा करायला
मोबाईल
नगे आता लय बॅलन्स वाढला गेले 1 तारखेपासून. कुठं मोबाईल घेऊन फिरतो पावसा पाण्याचं? मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी कसा बसलाय बघितलं का माग? तुझ्यासाठी, तुझ्यासाठी
आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी तुझ्या संसार, तुझ्यासाठी वाटवितो तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना. हो, लवकर लई वांबाय टाकली की आणखी नंबर आहे बरं का सगळ्यात. मी रंग बघून कलर टाकत असती या.
जाऊ दे.
आय चंद्रभागेचं गडुळ पाणी आणि नाही पेले मी आंघोळ. लहानपणापासून मरेपर्यंत आयुष्य प्रपंचामध्ये गेलं, कधी त्या भगवंताचं मुख पाहिलं नाही. त्या चंद्रभागेच्या पाण्याची आम्हाला काय चव करणार आहे?
त्यानंतर शिवाजी पवार.
म्हणून कसं जायचं वारीला? चला नाचत पंढरीला जाऊया हो, चला.
शिवाजी पवार नंतर चोरमुले. चला नाचात पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया.